आज आपण पेंडेपड शिऊर या गावामध्ये क्रॉस नाईन मक्याचा प्रोग्राम घेतला, फील्ड व्हिजिट घेतली. याला खूप लोकांची उपस्थिती आणि त्यांनी सगळ्यांनी पसंती दिली. तर आपल्यासोबत राज राजमुद्रा ॲग्रो एजन्सी शिऊर इथले अं, संभाजीनगर या जिल्ह्याचे होलसेलर आपल्या इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचा स्वतः अनुभव काय आहे या व्हरायटी बद्दल. हो, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विवेक शिवाजीराव जाधव, Rajmudra Agri Business and Farming Solution Shur माझ्या शॉपचं नाव आहे. अं, ही क्रॉस नाईन व्हरायटी जी आहे ती माझं फर्स्ट टाइम होतं विकण्याचं, कारण यापूर्वी मी व्हरायटी बघितली नव्हती आणि अक्षरशः नावही ऐकलं नव्हतं. पण साहेब आले आणि साहेब म्हणाले की ही सेगमेंट जो आहे सेगमेंट चांगला आहे, जे लांबी जास्त असली पाहिजे आणि सेकंड थिंग म्हणजे बिट्टीची जी छोटी असली पाहिजे, आतली बिट्टी जी आहे छोटी असली पाहिजे.
कर्नाटक बिट्टी.
नाही तर आम्ही बरेच व्हरायट्या बघितल्या, वरतून खूप मोठं कणीस दिसतंय आणि आतमध्ये जर बघितलं तर बिट्टीची साईजच मोठी आहे, त्यामुळे दाणा छोटा आणि साईज मोठी होती. पण ह्या व्हरायटीचं मी एकच पोतं विकलं होतं, म्हणजे अक्षरशः दहा नग. दहा नग विकल्यानंतर माझ्या लक्षात आ- आणि मी सिलेक्टिव्ह फार्मरला दिलं होतं ते. सिलेक्टिव्ह फार्मरला दिल्यानंतर ह्या ठिकाणी जे आहे या ठिकाणी माझ्या दोन ते तीन व्हिजिट झाल्या यापूर्वी पण. म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल किंवा त्यांचे स्प्रेइंग जे आहे खूप कमी झालेले.
बरं.
आणि सेकंड थिंग म्हणजे याची जी अ, बिट्टी छोटी असल्यामुळं कणसाची साईज पण चांगली आहे. आणि आता बऱ्याच इथं जवळपास शंभर ते दीडशे लोकांनी व्हिजिट केलं. व्हिजिट केल्यानंतर प्रत्येकाचे जे फीडबॅक होते खूप एक्सलंट फीडबॅक होते की नाही आपल्याला साईज चांगली आहे. कारण आमच्याकडे काय होतं, मकाची साईज म्हणजे हाईट पण खूप जास्त वाढायला नको, त्यानंतर दाण्याचं साईज पण चांगली आहे आणि कणीस पण चांगलं आहे, त्यामुळे विकून खूप चांगलं वाटलं. अं, मी प्रत्येकाला विनंती करेल, शेतकऱ्यांनाही विनंती करेल आणि आमच्या डीलर बनूनही विनंती करेल.